कलियुगात तर अन्य सर्व साधन दुय्यम समजून याला सर्वश्रेष्ठ धर्म या ठिकाणी मानल्या गेलं. कलियुगामध्ये हाच एक असा धर्म आहे की ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य आणि पाप यांचा सर्वनाश होतो आणि काम क्रोधादी शत्रूवर विजय प्राप्त करता येतो. म्हटले भगवंताच्या मायेपासून सुटका होणं जिथे देवतांनाही अवघड आहे तिथे मनुष्याची सुटका कशी होणार म्हटले. म्हणून मायापाश सुटण्यासाठी सुद्धा सप्ताह श्रवणाचा विधी त्या ठिकाणी सांगितला. सूत म्हणू लागले, शौनकांनो, ज्यावेळी सनकादिक मुनींनी मुनिवर्यांना प्रश्न केला, सप्ताह श्रवण विधीचा याप्रमाणे प्रशंसा करीत ते म्हणू लागले, त्यावेळेला सभेत एक आश्चर्य घडलं म्हटले. ते मी तुम्हाला सांगतो. तारुण्य अवस्थेमध्ये प्राप्त झालेल्या आपल्या दोन पुत्रांना घेऊन पवित्र प्रेमरूप भक्ती तेथे अकस्मात प्रगट झाली. ती त्या ठिकाणी मुखानं म्हणू लागली, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. या मंत्राचा वारंवार जयघोष त्या ठिकाणी होऊ लागला. तेव्हा या सगळ्या सभासदाने सुंदर असा वेश धारण केला. भक्ती भागवताच्या अर्थाचे दागिने अंगावर घालून तेथे आल्याचं पाहिलं. मुनींच्या मध्ये तिचे आगमन झाले. याविषयी सभेतील सर्वजण तर्कवितर्क करू लागले. तेव्हा सनकादिकांनी या ठिकाणी सांगितलं, म्हणू लागले, भागवत कथेच्या अर्थातूनच आताच ही प्रगट झाली म्हटले. हे ऐकून भक्ती आपल्या पुत्रासह अत्यंत विनम्र भावानं सनत्कुमारांना म्हणू लागली. म्हटले, हे देवाधिदेवा, खरे साधू संत तुम्ही आहात म्हटले. भक्तिरुवाच भवद्भिरद्यैव कृतास्मि पुष्टा कले प्रमष्ठापि कथारसेन त्वाहं तु तिष्ठाम्यधुना ब्रुवन्तु ब्रह्मा इदं त्वां गिरिमुचिरेते भक्तरोगहन्त्री सा त्वं च तिष्ठस्व सुधैर यसंश्रया निरन्तरं वैष्णव मानसानि.
ततोपि दोषा कलिजायिमे त्वं द्रष्टुं न शक्या प्रभवोऽपि लोके. एवं तदाज्ञावसरेऽपि भक्ती तदा निषण्णा हरिदासचित्तये. सकल भुवनमध्ये निर्धनास्ते विधन्या निवसति हृदि येषां श्रीहरेर्भक्तिरेका. हरिरपि निजलोकं सर्वथा विहाय प्रवशति हृदि तेषां भक्तिसूत्रोपनद्धः. भ्रूमोद्यमे भ्रूमोद्यते किमधिकं महिमानमेवं ब्रह्मात्मकस्य भुवि भागवताधिधस्य. यः संश्रयान्ये गदिते लभते सुवक्ता श्रोतापि कृष्णसमतामलमन्यधर्मैः. भक्ती या ठिकाणी भगवंताला म्हणू लागली, म्हटले कलियुगामध्ये माझा लोप झाला, कथामृताचं सिंचन करून आपल्यावर आपण मला आजच या ठिकाणी पुष्ट केलं. आपण मला आता असे सांगा की मी कोठे राहू. हे ऐकून सनकादिक त्या ठिकाणी म्हणू लागले, तू भक्तांना भगवत स्वरूप देणारी आहेस, त्यांचं अनन्य प्रेम संपादन करणारी आहेस आणि त्यांना भवरोग नाहीसा करणारी आहेस. म्हणून तू धैर्य धारण करून विष्णू भगवंताच्या विष्णू भक्तांच्या हृदयामध्ये तू वास कर. या कलियुगातील दोषांच्या लोकावर प्रभाव पडणारा असला तरी तुझ्यावर त्या दोषांचा दृष्टी सुद्धा पडणार नाही म्हटले. कारण अशा प्रकारे आज्ञा होताच भक्ती ताबडतोब भक्तांच्या हृदयामध्ये विराजमान झाली म्हटले. असं भक्तीचं त्या ठिकाणी महिमा सांगितलं. ज्यांच्या हृदयामध्ये केवळ हरिभक्तीचाच निवास आहे ते भले निर्धन का असोनात, परंतु धन्य आहेत म्हटले. कारण भक्तीच्या दोरीनं बांधलेला साक्षात भगवानही आपले परधाम गोलोक सोडून भक्तांच्या हृदयामध्ये येऊन निवास करतो म्हटले. या पृथ्वी तलावर हे भागवत साक्षात परब्रह्माचं स्वरूप आहे. याची महती याहून अधिक आम्ही किती वर्णन करावी. भागवताच्याच आश्रयानं त्याचं कथन करणाऱ्या आणि ऐकणाऱ्या दोघांनाही भगवान श्रीकृष्णाची सारूप्यरूपी मुक्ती प्राप्त होते. म्हणून याखेरीज अन्य धर्माचरणाची काय गरज आहे म्हटले. इति श्री पद्मपुराणे उत्तराखंडे श्रीमद्भागवत महात्म्ये भक्तिकष्ट निवर्तन नाम तृतीयोऽध्यायः. हरये नमः. हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमो भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय. सूत उवाच. अथ वैष्णवचित्तेषु दृष्ट्वा भक्तिम.